गेल्या अनेक दिवसापासून आमच्या सोमनाथपुरातील महिला सोमनाथपुरातील दारू बंद झाली पाहिजे ही न्यायिक मागणी घेऊन आंदोलन करत असताना आजपर्यंत दारूबंदी अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, बघायची भूमिका गप्प आहेत. ह्या महिलांची मागणी आहे. अहो, सोमनाथपुरामध्ये जवळपास आज 45 दारू दुकान आहेत, अंतरावर दारूबंदीचं ऑफिस आहे, अंतरावर पोलीस ठाणं आहे, मात्र सर्व असतानाही त्या दारू विक्री कुणाची भीती वाटत नाही. आमची विनंती आहे भाऊजी विकास साहेब यांची, ह्या महिला आज गप्प राहणार नाहीत. आज या शांततेने आंदोलन करतायत, उद्या या महिला हातामध्ये लाटणे घेतील आणि त्यावेळेस प्रश्न जागणार का? ह्या महिलांना न्याय कधी मिळणार? अरे या ज्वारीचं पीठ सुद्धा दारू पिणारे लोक विकत आहेत. ह्या घरामध्ये राहणाऱ्या महिलांना दिवसभर काम करायचं, रात्रभर काम करायचं आणि दारू पिणाऱ्या लोकांचा आज त्या ठिकाणी त्रास होत आहे. काम तरी करता येत नाही, पैसे कमी तर दारूमध्ये जात आहेत आणि सर्व छळ महिलांचा होत आहे. मग सर्व काही चालू असताना दारूबंद अधिकारी जागे कधी होणार? पोलीस प्रशासन कधी जागे होणार? ही मागणी या सर्व महिलांची आहे. हे महिलांनी आज याच्याकडे एल्गार पुकारलाय, त्यांचं आंदोलन तात्पुरता असं नाही, तुम्ही घरी धरू नका. आता महिला येत्या 4 ते 5 दिवसामध्ये जर दारूबंदी नाही झाली, या दारूबंदी नाही झाली, पोलीस प्रशासन दारूबंदी अधिकाऱ्यांनी या दारूबंदी जे दारू विकतायत त्यांना मुख्यमंत्री पाव नाही केलं, त्यांचा पायबंद नाही केला तर बहुजन विकास अभियान महिलांना घेऊन उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हातामध्ये लाटणे घेऊन लाटणे ठिकाणी काढणार सांगू देतो. जय हिंद. दारूबंदी झाली पाहिजे, दारूबंदी सोमनाथपुरातील दारूबंदी सोमनाथपुराला न्याय दारूबंदी दारूबंदी दारू विकणाऱ्यावर कारवाई, दारू विकणाऱ्यावर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.